jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी कोपरगाव शहरातील डाऊच भागातील उमरी नाल्या काठावर अर्धवट जळालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. घटनेनंतर 3 दिवसांपर्यंत मृत महिलेची ओळख पटत नसल्याने तपासात अडथळा निर्माण झाला होता. यावर कोपरगाव शहर पोलीस ठाणे व ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी संयुक्त तपास मोहीम राबवली. अखेर तिसऱ्या दिवशी मयत महिलेची ओळख वनिता उर्फ वर्षा हिरामन हरावत उर्फ मोहिते अशी पटली. या तपासात पोलिसांनी सावळी विहीर येथून एका आरोपीस ताब्यात घेतले. आरोपी दुसरा कोणी नसून मयत महिलेचा पती संजय उर्फ बापू हिरामन मोहिते याला अटक करण्यात आली. मात्र त्याच्यासोबत खुनात सहभागी असलेला मेहुणा नाणे गजानन मोहिते हा मात्र फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. यावेळी पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता पती संजय मोहिते यांनी थरकाप उडवणारी कबुली दिली आहे. पहिली पत्नी वनिता हिला नागपूरहून फूस लावून बोलवून घेतले व तिला कोपरगाव शहर हद्दीतील डाऊच गावाजवळ उमरी नाल्याकाठ्याच्या निर्जन स्थळी नेऊन साथीदारांच्या मदतीने तिचा गळा दाबून निर्दयपणे खून करण्यात आला. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र मृतदेह पूर्णपणे जळू न शकल्याने हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी हा खून कौटुंबिक त्रासाला कंटाळून पूर्वनियोजित कट आखून गुन्हा केला असल्याची माहिती शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी पत्रकार परिषदेत घेत दिली. सदर आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राधाकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक दीपक सुन्ने, पोलीस कॉन्स्टेबल बबन तमनकर, गणेश काकडे, दीपक रोकडे, इरफान शेख, अशोक शिंदे, श्रीकांत कुऱ्हाडे, यमुनाजी सुबे, प्रवीण घुले यांनी केला. राहता येथील शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटच्या कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात मराठी विभाग, राष्ट्रीय सेवा योजना व ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन संस्कृती महाराष्ट्राची या उपक्रमाअंतर्गत नुकतेच पुस्तकांनी घडतो माणूस, समाज आणि देश या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान संपन्न झाले.
डॉक्टर SR Ranganath यांनी ग्रंथालय विज्ञान क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांचे तत्वज्ञान व कार्य आजही जगभरातील ग्रंथालय विज्ञानाच्या अभ्यासक्रमात मार्गदर्शक ठरत असल्याचे प्रतिपादन डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सचिन नलावडे यांनी केले. बालविवाह ही समस्या मुलींच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये मोठा अडथळा आहे. मुलींनी खंबीर भूमिका घेऊन स्वतःच्या तसेच इतरांच्याही बालविवाहाला प्रखर विरोध करायला हवा, असे आवाहन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी केले. कर्जत शहर व राशीन येथील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, असे निर्देश विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले. नागरिकांनी शांतता ठेवावी, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व कुठल्याही अफवांना बळी पडू नये, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वन विभागाच्या संगमनेर तालुक्यातील जाखुरी येथील जागेत सोमवारी सकाळी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. या महिलेच्या पतीनेच तिचा खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. मयत महिलेला त्याची पहिली पत्नी होती. संगीता भारत मोरे असे या महिलेचे नाव आहे. देशभक्ती आणि भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला अभिवादन करत संजीवनी युवा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून एक राखी जवानांसाठी या उपक्रमाअंतर्गत 1.25 लाख राख्यांचा संकल्प घेऊन शिर्डीहून श्रीनगरकडे ऐतिहासिक यात्रेचा केलेला प्रवास अतिशय भाविक ठरला. जम्मू येथे तैनात सैनिक यावेळी भावूक झाले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्यातील विविध 8 रस्त्यांना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. मात्र नवीन लोकप्रतिनिधींनी 8 महिन्यात कुठलाही निधी न आणता मंजूर कामे रद्द करून राजकारण करणे दुर्दैवी असल्याची टीका बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी केली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मागील वर्षी 13 मार्च रोजी ग्रामविकास विभागाकडे संगमनेर तालुक्यातील विविध 8 रस्त्यांच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत समावेश होऊन निधीची मागणी केली होती.
संगमनेर तालुक्यातील जाखुरी येथील महिलेच्या हत्येप्रकरणी आरोपी पतीला पोलिसांनी अटक केली. पतीनेच पत्नीची हत्या केल्याचे तपासात उघड झाले. भारत मोरे असे अटकेतील पतीचे नाव असून न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जाखुरीत संगीता मोरे हिची हत्या झाल्याची घटना घडली होती. अरुण माळी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. बहीण संगीता ही पती भारत मोरे यांच्यासोबत नागमठाण येथे राहत होती. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून देशातील आदिवासी बांधव विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहेत. आदिवासी समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरिता हक्काचे घर, शिक्षण आणि रोजगार मिळवून देण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रहीमपूर येथे भव्य मिरवणूक व आदिवासी एकात्मता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भगवान वीर एकलव्य, बिरसा मुंडा आणि इतर महामानवांच्या प्रतिमांना वंदन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो आदिवासी बांधव, माता भगिनी आणि युवक युवतींच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.